जय श्री स्वामी समर्थ. मंडळी, चाणक्याने आपलं ज्ञान एका पुस्तकामध्ये लिहून ठेवलंय, त्याला चाणक्य नीती असं म्हटलं जाते. चाणक्य नीतीमध्ये करिअर, यश, संपत्ती, मैत्री, प्रेम संबंध, वैवाहिक जीवन, स्त्री अशा बरेच विषयावर त्याने उपदेश दिले आहेत. ती नीती आजही तेवढीच उपयोगी आहे जेवढी हजारो वर्षापूर्वी होती. चाणक्याने आपल्या नीतीमध्ये स्त्रियांचं महत्व आणि त्याच्या गुणाबद्दल चर्चा केली आहे. त्यांचं मत असं होतं की स्त्रिया पुरुषाच्या जीवनात खूप महत्वाची भूमिका निभावते. स्त्री पुरुषाच्या जीवनात आई, बहीण, मैत्रीण, पत्नी, प्रेयसी, मैत्रीण म्हणून प्रभाव पाडत असते. स्त्रियांमध्ये त्यांच्या गुणामुळे पुरुषाचं नशीब बदलण्याची शक्ती असते. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये चाणक्याने स्त्रियांबद्दल दिलेले उपदेश सांगणार आहे. त्यांचे महत्व, त्यांचे गुण, त्यांचे दुर्गुण हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये 15 उपदेशमध्ये सांगणार आहे. पण हे 15 उपदेश सांगण्या अगोदर माझी एक तुम्हाला छोटीशी विनंती आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज मला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा. नंबर 1, चाणक्याने पुरुषाला स्त्रियाच्या मोहापासून लांब राहायला सांगितलं आहे. ते सांगतात, संसाररूपी बंधनातून मुक्त होण्यासाठी देवाचे नामस्मरण केले पाहिजे. स्वर्गसुख मिळावे म्हणून धर्माने सांगितलेल्या आचरणाचे पालन करावे. ते नाही जमलं तर कमीत कमी स्त्रीच्या मोहापासून लांब राहिलं पाहिजे. जो व्यक्ती असा वागत नाही त्याचं तारुण्य आणि शक्ती वाया जाते. नंबर 2, संकटकाळी उपयोगी यावा म्हणून काही पैसा शिल्लक ठेवावा. चाणक्य असं सांगतात की माणसाकडे पैसा असेल तर स्त्रिया आकर्षित होतात. पैसा आणि स्त्रिया या दोन्ही गोष्टी खूप चंचल आहेत. या गोष्टी माणसाने लक्षात ठेवल्या पाहिजेत. या दोन्ही गोष्टी माणसाला कधी सोडून जातील याचा भरोसा नाही. नंबर 3, विवाह कोणत्या स्त्रीशी केला पाहिजे? चाणक्य सांगतात, लग्नाचा निर्णय खूप काळजीपूर्वक घेतला पाहिजे. घाईमध्ये घेतलेला निर्णय पुरुषाचं आयुष्य बिघडवू शकतं. चांगल्या कुळातली मुलगी कुरूप असली तरी तिच्याशी लग्न करावं आणि हलक्या कुळातली मुलगी कितीही सुंदर असली तर तिच्याशी लग्न करू नये. आपल्या कुळाला शोभल अशा मुलीशीच लग्न करावे. नंबर 4, पुरुषापेक्षा स्त्रिया खूप नाजूक असतात, पण त्या पुरुषापेक्षा धीट असतात आणि धाडशी असतात. राजाच्या, गुरुच्या तसंच मित्राच्या पत्नीशी आणि तसंच सासूशी नेहमी आदराने वागावे. त्यांच्याशी शारीरिक संबंध ठेवणारा प्रत्येक माणूस पापी असतो. प्रत्येक धर्मामध्ये स्त्रीला आदराने वागवायला सांगितलंय, कारण त्या आदरणीय असतात. नंबर 5, प्रेमाचे बंधन इतर बंधनापेक्षा मजबूत असते. चाणक्य नीतीमध्ये सुद्धा हेच सांगितलंय. प्रेमाचं बंधन हे इतर बंधनापेक्षा मजबूत असते. स्त्रीच्या प्रेमात अडकलेला पुरुष कधीही तिच्यापासून वेगळा होऊ शकत नाही. समाजात अनेक बंधन आहेत, पण प्रेमाचं बंधन सगळ्यात मजबूत बंधन मानलं जाते. चाणक्य नीती सुद्धा हेच सांगते की एखादी परस्त्री आपल्या प्रेमात पडली असा समज पुरुषांनी कधीही करू नये. चाणक्य सांगतात, अशी स्त्री पुरुषाला कठपुतलीसारखी नाचवते. नंबर 6, जी स्त्री लागटपणे बोलते, दुसऱ्याला कळेल असे हावभाव करते, नेहमी पुरुषाचं चिंतन करते, अशी स्त्री एकनिष्ठ कधीच नसते. अशी स्त्री नेहमी अविचारी असते. नंबर 7, जी स्त्री आपल्या पतीची संमती नसताना सुद्धा उपवास व्रत करते, अशा स्त्रियांच्या पतीचं आयुष्य कमी होतं आणि ती स्त्री वाईट मार्गावर सुद्धा जाते. एखाद्या स्त्रीने खूप दानधर्म केला, तीर्थयात्रा केल्या, उपवास केला म्हणून ती स्त्री पवित्र होत नाही, पण तिने फक्त आपल्या नवऱ्याच्या पायाचं तीर्थ जरी पिलं तरी ती पवित्र होते. नंबर 8, लबाडी करणे, लोभ करणे, दुसऱ्याला त्रास देणे, मूर्खासारखे वागणे, न शोभणाऱ्या गोष्टी करणे हे स्त्रियांमध्ये आढळणारे मुख्य दोष आहेत. अशा स्त्रियांना बघून कधीही संभ्रमित होऊ नका. त्याच उलट ज्या स्त्रिया पवित्रपणे वागतात, आपला संसार हुशारीने सांभाळतात, आपल्या नवऱ्यावर मनापासून प्रेम करते, कधीही खोटं बोलत नाही, अशी स्त्री संसाराचे खरे भूषण आहे. अशी स्त्री ज्या पुरुषाला मिळाली आहे तो पुरुष मोठा भाग्यवान आहे. नंबर 9, भले मोठे विद्वान, पंडित, एवढंच काय देव सुद्धा स्वर्गातल्या अप्सराच्या मोहात पडतात. थोडक्यात काय, शहाण्यातला शहाणा पुरुष सुद्धा स्त्रीच्या मोहात अडकतो. पुरुष सगळ्यात जास्त स्त्रीच्या मोहात पडतो. त्याचे मन स्त्रीच्या अवतीभोवती घुटमळत असतं. स्त्रीचं आकर्षण, स्त्रीचं दिसणं, तिचे नखरे पुरुषाला नेहमी वासनेच्या जाळ्यात ओढते. नंबर 10, स्त्री किती सुंदर असली, सौंदर्याची मिसाल असली तरी ती एक नाशवंत रक्तमासाचा गोळा असते. तरी पण शहाणे पुरुष तिच्या रूपाला भाळून परिस्थितीच्या आहारी जाऊन नरकाचे धनी होतात. चाणक्य सांगतात, शहाण्या माणसानं परस्त्रीच्या मोहात कधीही पडू नये. नंबर 10, प्रत्येक स्त्रीची एक इच्छा असते, आपलं तारुण्य नष्ट होऊ नये, आपल्याला म्हातारपण कधी येऊ नये आणि आपलं सौंदर्य नेहमी टवटवीत राहावे. नंबर 11, शरीर सुख मिळावे म्हणून पुरुष अनेक स्त्रियांच्या मागे लागतात. चाणक्य सांगतात, शरीर सुख हे एकच असते. प्रत्येक स्त्रीमध्ये शरीर सुख हे वेगळं असतं, ही भावना चुकीची आहे. नंबर 12, स्त्री जेव्हा रजस्वाल असते म्हणजेच मासिक पाळीमध्ये असते तेव्हा पुरुषांनी कधीही संभोग करू नये, त्यामुळे पुरुषाचे आयुष्य कमी होते. चाणक्य सांगतात, स्त्रीमध्ये समजदारी कमी असेल तर घरात भांडणही वाढतं.
जगातले मोठे मोठे युद्ध सुद्धा स्त्रीमुळेच घडले आहेत. म्हणून सद्गुणी स्त्री अशा पापापासून लांब राहते. संसारात रमणारी चतुर स्त्री सकाळी आपल्या पतीची सेवा आईप्रमाणे करते, दुपारी बहिणीप्रमाणे करते आणि रात्री पत्नी धर्म निभवते. चाणक्य सांगतात, अशी स्त्री नवऱ्याला सुखी देते आणि त्याचा विश्वासही जिंकते. अशी स्त्री सुंदर नसली तरीही नवऱ्याला आवडते. चाणक्य सांगतात, जी स्त्री लाज सोडून वागते तशा स्त्रीला नवरा विचारतही नाही आणि त्या स्त्रीचा तो त्याग करतो. नंबर 13, स्त्री, गुरु, राजा यांच्याशी जवळीक साधण्या अगोदर विचार करा. चाणक्य सांगतात, यांना आपल्यापासून 10 हात लांब ठेवा. हे तुमच्या बदनामीचं कारण कधीही बनू शकतात. चाणक्य सांगतात, माणसाला स्त्री, पैसा आणि जेवण कितीही मिळालं तर समाधान होत नाही. माणसाची हाव कधीही संपत नाही. सदाचरण करणाऱ्याला सुंदर स्त्री असो किंवा मोहक स्त्री असो, ती कधीही आपल्या जाळ्यात ओढू शकत नाही, कारण त्यांना शरीराचा मोहच नसतो. नंबर 14, पवित्र आणि संस्कारी स्त्री आपल्या नवऱ्याच्या सुखातच सुख मानते. चाणक्य सांगतात, अविचारी करणाऱ्या स्त्रियांना आपला नवरा नेहमी शत्रू वाटतो. चाणक्य सांगतात, जुगारी, दरोडेखोर आणि स्त्रिया यांच्याशी गप्पा मारण्यात वेळ वाया घालवू नका. स्त्रियांचं सामर्थ्य त्यांच्या तारुण्यामध्ये आणि सौंदर्यामध्ये असतं. वाईट आणि स्वार्थी मित्रापासून तसंच अविचारी बायकोपासून प्रत्येकाने सावध राहिलं पाहिजे. ज्ञानी माणसाला सर्व सुखाची किंमत नसते. मनावर आणि इंद्रियावर ज्याचा कंट्रोल आहे त्या पुरुषावर सुंदर आणि मोहक स्त्री सुद्धा आपला जाळं टाकू शकत नाही. संस्कृत आणि सुशील स्त्रीमुळे आपल्या घराचे रक्षण होते. चाणक्य सांगतात, कटकट करणारी स्त्री माणसाला बिना अग्नीच जाळते. पवित्रता, धर्म हे स्त्रीचं सौंदर्य आहे. सुंदर स्त्रीमुळे घराला शोभा येते. चाणक्य सांगतात, मूर्खाला कधी उपदेश देत बसू नका. भांडखोर स्त्रीच्या कधीही नादी लागू नका. ज्या घरात सुलक्षण स्त्री असते, गुणवान पुत्र असतो, ते घर म्हणजे इंद्रलोकासारखं असतं. सुख आणि समाधानाने भरलेलं घर तेव्हाच वाटतं जेव्हा गुणवान पुत्र आणि शांत आणि हळू आवाजात बोलणारी बायको असेल तर ते घर म्हणजे धन्यच होय. ज्या माणसाची पत्नी अविचारी आहे, भांडखोर आहे, त्या माणसाला आयुष्यात कधीच सुख भेटत नाही. चाणक्याने दिलेले हे उपदेश आहेत, त्याच्यापैकी तुम्हाला कुठले उपदेश पटले आणि कुठले उपदेश पटले नाहीत हे कमेंटमध्ये नक्की सांगा.